C Marathi, चर्चाही होणारच.
साई मंगल कार्यालय, अतिग्रे, तालुका हातकणंगले इथं दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन कोल्हापूर दुसरी जिल्हास्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद स्पर्धा 2025-26 या स्पर्धेचं उद्घाटन कार्यक्रम हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या हस्ते व ज्येष्ठ नेते पुंडलिक भाऊ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी अतिग्रे गावचे सरपंच सुशांत वड्ड, दांडपट्टा असोसिएशन अध्यक्ष संदीप लाड, भारत माता शिक्षण प्रसारक संस्थापक एकनाथ बापू पाटील, संदीप जाधव सर, संतोष कुमार सुतार, सौ संजीवनी सुतार यासह ग्रामस्थ व स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.